छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील पंचायत समिती कार्यालय फुलंब्री या ठिकाणी मगरा रोहियो विभागात कार्यरत कर्मचारी अशोक हरणे हे दिनांक एकतीस जानेवारी रोजी नियत वयोमानानुसार शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त पंचायत समिती फुलंब्री सभागृहात गटविकास अधिकारी विनायक राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश पवार विस्तार अधिकारी यांचे अध्यक्षतेखाली हरणे यांचा सपत्नीक सेवानिवृत्ती गौरव सोहळा संपन्न झाला. पंचायत समिती फुलंब्री या ठिकाणी मगरा रोहियो विभागात कार्यरत कर्मचारी अशोक हरणे यांना दिनांक एकतीस जानेवारी रोजी सपत्नीक कपडे, साडी, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन पुढील आयुष्यात सुख, शांती, समाधान, आनंदी, निरोगी तसेच दीर्घायुष्य लाभो या शुभेच्छांसह भावपूर्ण वातावरणात अनेकांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. तसेच एम आर ई जी एस मधील त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.